sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपल्या सोबत आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
मग आज कोणती नवीन रेसिपी पाहायला मिळणार आहे?
Surnachi Bhaaji.
वा मस्त. सुरण मला तर फार आवडतं, प्रेक्षकांना आवडते की नाही आपण बघूच यात, आणि तुम्ही केली म्हटल्यावर आवडणारच, त्यात काही शंका नाही.
येस.
चला तर मग सुरणाची भाजी आता आपण पाहणार आहोत. आम्ही तयारी करून घेतो, साहित्य तुम्ही लिहून घ्या.
साहित्य: सोलून बारीक करून मिठाच्या पाण्यात ठेवलेले सुरणाचे तुकडे एक वाटी, बारीक चिरलेला कांदा एक वाटी, किसलेलं ओलं खोबरं एक वाटी, बारीक कापलेला टोमॅटो एक वाटी, बारीक केलेली लसूण दीड चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, गरम मसाला दोन चमचे, बारीक चिरलेली कोथिंबीर एक वाटी, लिंबाचा रस एक वाटी, तेल आणि मीठ.
सुरणाच्या भाजीचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. शेफ, आता आपण सुरुवात करूया.
कढई दे. तेल दोन ते तीन चमचे फक्त. बस बस बस.
हम्म.
लसूण घेतलंय आपण, ठेचून किंवा फायनली चॉप केलेलं लसूण घेतलं तरी चालू शकतं.
हम्म. ओके.
तर फोडणीला दीड चमचा लसूण ठेचून घेतला तरी देखील चालू शकतो. फक्त लसूण थोडासा परतून झाला की त्याच्यामध्ये लगेच कांदा घाल. दोन कांदे आहेत छोटे फायनली चॉप केलेले.
हम्म.
त्याच्यामध्ये हळद पाव चमचा,
हम्म.
लाल मिरची पावडर एक चमचा. आपण थोडंसं म्हणजे कमी घालणार आहोत, याचं कारण आहे की आपण गरम मसाला देखील वापरणार आहोत.
अच्छा.
सो गरम मसाला एक चमचा. त्याच्यामध्ये लगेच आपल्याला टोमॅटो मिक्स करायचे आहेत. दोन टोमॅटो आहेत चिरून घेतलेले, ते सगळे मिक्स कर.
सुरण हे असं मला वाटतं कंद मुळाचाच प्रकार आहे, तर त्यामुळे मग ते तुम्ही सोलून घेतलं?
हो हो. सोलून घेतलंय सुरण आणि त्याचे बारीक तुकडे करून मी पाण्यामध्ये ठेवून दिलेत आणि थोडंसं मीठ घातलंय त्याच्यामध्ये, म्हणजे मिठाच्या पाण्यात ते ठेवलेले आहेत थोडेसे.
हां, ओके.
आता आपल्याला ते सगळे मिक्स करायचे आहेत साधारण.
पाणी काढायचं आहे का त्याचं?
हो हो, पाणी काढायचं. आपण सुरणाचे काप करतो, पण ही थोडीशी झटपट आणि वेगळ्या पद्धती.
पण माझ्या सासूबाई सुरणाची भजी पण करतात.
हो, सुरण उकडवून हो खूप छान लागते.
<laughs> तसे बारीक काप करून त्याची भजी मस्त होतात.
थोडंसं फक्त हे मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. एक पूर्ण लिंब लिंबू आहे, मस्त आंबट छान फ्लेवर येतो त्याला. मीठ, <laughs> ओलं खोबरं साधारण एक वाटी.
नाही, खोबरं ऑप्शनल असू शकतं ना?
हो नक्कीच नक्कीच. आणि एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर.
खूपच सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे.
एकदम एकदम.
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
आणि ह्याच्यामध्ये आपण सिमला मिरची मिक्स करू शकतो किंवा कॉर्न मिक्स करू शकतो. म्हणजे काय होतं की लहान मुलांना सुरण जास्त आवडत नाही, पण कॉर्न आणि सिमला मिरचीमुळे ही भाजी खाल्ली जाते.
हम्म.
तर बेसिकली मी आत्ता मुद्दामून याच्यात मिक्स करत नाही आहे, मी जशी आहे तशीच रेसिपी दाखवतोय.
आ बरोबर. हां हां,
आता फक्त वरनं पुन्हा एकदा थोडासा गरम मसाला, एक पाव चमचा, बस. थोडीशी शिजली की आपली सुरणाची भाजी तयार.
परफेक्ट. थोडीशी शिजायला थोडासाच वेळ लागेल, सो तुम्ही पटकन साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: सोलून बारीक करून मिठाच्या पाण्यात ठेवलेले सुरणाचे तुकडे एक वाटी, बारीक चिरलेला कांदा एक वाटी, किसलेलं ओलं खोबरं एक वाटी, बारीक कापलेला टोमॅटो एक वाटी, बारीक केलेली लसूण दीड चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, गरम मसाला दोन चमचे, बारीक चिरलेली कोथिंबीर एक वाटी, लिंबाचा रस एक वाटी, तेल आणि मीठ. कृती: प्रथम कढईत तेल गरम करून त्यात बारीक चिरलेले लसूण, बारीक चिरलेला कांदा, हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, बारीक चिरलेला टोमॅटो सोलून बारीक करून मिठाच्या पाण्यात ठेवलेले सुरणाचे तुकडे हे घालून मिश्रण व्यवस्थित परतून घ्या. नंतर त्यात लिंबाचा रस, मीठ, किसलेलं ओलं खोबरं, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गरम मसाला घालून मिश्रण शिजवून घ्या. तयार भाजी बाउलमध्ये काढा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे सुरणाची भाजी तयार.
मस्त सुरणाची भाजी तयार आहे. मी टेस्ट करून बघते. वा. शेफ, जनरली भाजी म्हटलं की कढीपत्ता आला, मोहरी, जिरं आलं, पण हे काहीही न वापरता तुम्ही इतकी छान भाजी केलीत, त्याचं मला फार सगळ्यात आधी कौतुक. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये खोबरं नुसतं वापरलं आणि लिंबाचा रस, त्याची एक वेगळी मस्त टेस्ट लागते या भाजीला. आणि लसणाची फोडणी जी तुम्ही दिलीत त्याने एक मस्त बहार आली आहे, ही भाजी मस्त झाली आहे.
सुरण खावा आणि मला असं वाटतं झटपट होणारी ही रेसिपी आहे, त्याच्यामुळे खूप काही कष्ट नाही आहेत. सुरण देखील पटकन शिजतो, म्हणजे खूप वेळ लागत नाही खरं तर.
अगदी अगदी. Thank you so much. ही झटपट होणारी रेसिपी, पौष्टिक रेसिपी आम्हाला दाखवल्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you.
मंडळी, आजच्या दोन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील तर त्या कशा वाटल्या हे आम्हाला नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला जर का सुगरणमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुमची रेसिपी आणि तुमचा एक फोटो आम्हाला जरूर पाठवा. त्यासाठी आमचा पत्ता आणि ईमेल I D लिहून घ्या.
Sugran, saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला मग मंडळी, आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात मेन स्पेशल सुगरणच्या पुढच्या भागात. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत सुगरण. नमस्कार.
सुगरण करते संसार सुखाचा.